शहाद्यातील नवनियुक्त उपनगराध्यक्षांनी घेतला शहरातील वाहतुकीचा आढावा. शहादा शहरातील नागरिकांच्या डोकेदुखी ठरलेल्या मेन रोड परिसरातील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी नवनियुक्त उपनगराध्यक्ष माधवी मकरंद पाटील यांनी रस्त्यावर प्रत्यक्ष पाहणी केली. ट्रॅफिक समस्यांवर API Sonawane यांच्याशी झालेल्या महत्त्वपूर्ण चर्चेत तातडीच्या उपाययोजनांची मागणी करत शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक नियोजित आणि सुरक्षित करण्याचा निर्धार व्यक्त केला. शहादा शहरात गेल्या काही वर्षात वाहनांची संख्या झपाट्यानं वाढली असून यामुळे गांधी पुतळा चौक, नगरपालिका 4 रस्ता आणि बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दिवसभर वाहतूक कोंडी निर्माण होते. शाळकरी मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी आणि रुग्णवाहिका या सर्वांनाच या कोंडीत मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. विशेषतः सकाळी शाळा वेळेत आणि संध्याकाळी बाजार वेळेत ही समस्या अधिक गंभीर स्वरूपाची असते. अनेकदा ट्रॅफिक पोलिसांची वेळेवर उपस्थिती नसल्यानं वाहन चालक वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात, ज्यामुळे अपघाताचा धोका वाढलाय. या पार्श्वभूमीवर उपनगराध्यक्ष माधवी पाटील यांनी स्वतः रस्त्यावर उतरून परिस्थितीचा आढावा घेतला आणि नागरिकांशी संवाद साधला. यावेळी उपनगराध्यक्ष माधवी पाटील यांनी शहरातील नागरिकांना आवाहन केले की प्रशासनाला सहकार्य करून वाहतूक नियम पाळावेत, जेणेकरून अपघात टाळता येतील आणि शहराची वाहतूक सुकर होईल. शहादा नगरपालिकेच्या या पुढाकारामुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना आहे. व्यापारी संघटनेनंही उपनगराध्यक्षांच्या या प्रयत्नांचं कौतुक केले असून या सक्रिय भूमिकेमुळे शहाद्यातील ट्रॅफिक व्यवस्था लवकरच सुधारेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Rupesh Rajput, Nandurbar Bulletin Live, Shahada.
माझी खूप आधीपासून इच्छा होती की जे शहादा शहरात हा जो वनवे आहे महात्मा गांधी पुतळ्याचा आजूबाजूचा, त्या वनवेचे नियम पाळायला पाहिजे. आधी हे नियम पाळले जायचे, पण काही वर्षांपासून हे नियम पाळले जात नाही आणि त्यासाठी सगळ्यांना तर त्रास होतोच, पण ज्या काही महिला आहे त्यांना जास्त त्रास होतो. महिलांची जी वेशभूषा आहे, ड्रेसवर चालवता ठीक आहे, पण साडीवर चालवताना अचानक समोरून वाहन येतो आणि ती जागा एवढी स्पेसियस नाही आहे. आत्ता मी संध्याकाळी इथून जात होते, मुद्दाम मी एक राऊंड इथून घेतला आणि मी सकाळी PI साहेबांना पण भेटून आली होती. त्यांना पण आम्ही सगळं नगरसेवकांनी मिळून आणि निवेदन दिलं आहे की हा वनवे हा करायला पाहिजे. त्यांनी आम्हाला कबुली दिली आहे की ते करणार आहे आणि म्हणून मला आता इथे त्यांचेच पोलीस कर्मचारी दिसले आणि त्यांना मी परत विनंती करायला आली की 3-4 दिवस का लागणार, पण तुम्ही हा जो वन वे आहे त्याचं नियमन करा. माझ्याकडून जे काम होणार आहे ते काम मी नक्कीच करणार आहे. खूप खूप धन्यवाद.